तू मला आवडतेस म्हणून महिला कामगाराला मारली मिठी, कुपवाड पोलिसात एकावर गुन्हा दाखल. मिरज एमआयडीसीतील जोगाई प्रेसिजन कंपनीत महिला कामगारास तू मला आवडते म्हणून मिठी मारून विनयभंग केल्याप्रकरणी कुपवाड एमआयडीसी पोलीस ठाण्यात एकावर गुन्हा दाखल झालाय. मिरज एमआयडीसीतील जोगाई प्रेसिजन कंपनीत कामाला असलेली महिला कंपनीच्या किचनमध्ये ठेवलेला डबा घेण्याकरता किचन रूममध्ये गेली असताना आरोपी रामचंद्र माने यानं त्या महिलेला तू पाठीमागून येऊन अचानक मिठी मारून तू मला आवडतेस असं म्हणून विनयभंग केला असल्याची तक्रार पीडित महिलेनं कुपवाड एमआयडीसी पोलीस ठाण्यात केली आहे. या घटनेचा अधिक तपास महिला पोलीस हवालदार सौ धनवडे करत आहेत. याबाबत कुपवाड पोलिसांनी दिलेली अधिक माहिती अशी की मिरज एमआयडीसीतील जोगाई प्रेसिजन कंपनीत कामाला असलेल्या एका महिलेस त्याच कंपनीत काम करणाऱ्या रामचंद्र माने यांनी सदर महिलेला मिठी मारून विनयभंग केला. या घटनेनंतर पीडित फिर्यादी महिलेनं सदर कंपनीत काम सोडून दिलं व त्यावेळीपासून त्यांची वारंवार तब्येत बिघडून मानसिक त्रास झाल्यानं त्या पोलीस ठाण्याच्या तक्रार देण्यात आल्या नव्हत्या. त्यांची तब्येत बरी झाल्यानं त्यांनी कुपवाड एमआयडीसी पोलीस ठाण्यात समक्ष वर्दी दिल्यानं विनयभंगाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे.